आज अगं सणासुदीचं.
काय?
गुढी आपल्याला गुढी शाळा राखू राखा आली का? काय लावले ती ससे कानागत चपट्यावर?
सुट्टी आहे म्हणून आली या पप्पा संग, पप्पाला गावात काढू लागायला.
कोण?
पुरगी तुमची.
होय?
हा.
काय ग?
बघा, आमच्या बागात ही आम्ही हे आता रोज आम्ही बागाचाच विषय असतो म्हणा, परत आज तरी पण म्हणलं सांगाव. बघा, ही गावात मागे किती दिसतंय बघा, शर्ड हिंडते ती. मला थांबा, साईडला सरकायला लागेल.
आता आता हे माग नाही ना, कळी घातली बघायला बागाला, आहे का?
तर मागणी यायला लागली कळी, पण बघू आपण पुढच्या पुढे जर जास्त कळी निघली तर हाय अशी धरायची, नसली तर मग इत्रेल मारून धरायची. तोपर्यंत वपसाईसाठी आम्ही कटरनं हो का गवत कट करून घेतलंय. तर खुरपल्यावानी बाग झाली.
आमच्या गुढीला कॅमेरा द्यायचा बी, मग सांग की मला तसं मग.
<laughs> उड्या मारती.
हा, होय गुडे?
उड्या मारती.
उड्या मारते.
तर ही बाग खुरपल्यासारखी झाली आमची.
हे काय?
आम्ही आता असं खुरपाय, ही रान खुरपायच्या लायकीच नाही, उन्हाळ्यातच खुरपायला.
कॅमेरा दाव हे काय हे?
खुरपाय लायकीच रान नाही.
नाहीतर हो, ही गावात असं होतं बघा हे. बघा हे. एवढं तण वाढलं होतं. गुढी आमची तणात मुडतीये, खाली बुडतीये.
हा ते
तर आता आम्ही चाललोय आता घरी. बघा, हे आबाळे लागले, पाऊस बी आता भरपूर दिसतोय बघा. हे ह्या साईडला सगळं ढग झालंय. काय पाऊस बंद होतोय काय कळलं नाही. हा मका माणसं काढाय पडल्या त्या मका हे का, हे सगळं ही शेणागत झाल्या मका. तर कुठल्या कुठल्या गावात पाऊस पडतोय ते कमेंटमध्ये सांगा.
आता झालाय सगळीकडेच बंद फक्त आता.
बघा हे.
पडत.
अरे पावसाचं ढग ढग आहे का, आहे का ना?
हाय, पण येईन नाही, ये नाही येणार पाऊस.
नाही येणार.
हा धन.
बघा, कोणा कोणा मका काढायला चालू आहे ते. आता बाजरी सीझन चालू आहे, बाजरी झाली असतील आहे ना सगळ्यांच्या. हा?
शर्ड गप हिंडायला लागली बघा आता. इतकं
खाते अगं, मला एवढं गावात आहे खायला सांग.
तरी पण ही ह्या रानात त्या रानात करते ती मकल हाणून हाणून वैताग आला मला.
हा? अगं माळाला एवढं गावात खाया घेत खाय त्यांचं आहे ना, चंगळा आहे तर खाय नाही ती. पटा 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 खाऊन एका तासात शिरड फुगून आहे ना घरी गेली पाहिजे आहे ना ग?
तशी नाही ते करा. आता दिवस मावळ, जसा दिवस मावळल तसं ह्याला खायचं असतं.
असं आहे बी, म्हणजे घरी न्यायचं.
घरी न्यायचं परत वांदच आहे.
काय मला बरोबर.
हे बाई पुरगी आहे का कशी उड्या मारते तिला.
का बरं उड्या मारते?
दाखवा कॅमेरा चाप मागे लावलाय.
अयो, आमच्या कुठे स्टाईल माहिती आहे का? हवा माग माग चाप असतो, मोर चाप.
तिला लय
सगळ्यांचा चाप इथं असतो साईडला, इथं साईडला. आमच्या कुठं मागं चाप असतो इथं.
तिला केसाची लय हाऊस आहे.
आहे का नाही?
या स्टॉलची केस करते लय, तिला केस असे वेणी आहे घालू वाटते त्या.
तरी
पावसाला म्हणा ये आता यायचा आहे तेवढा ये. काय आता तो असा बी तसा बी नासाडी केली आहे.
नाही
त्यामुळं तर काही झालंय.
बरोबर का ग?
निमरान ही करायचं झालंय, कटर करायचं झालंय. आता ते थोडं राहिलंय पुढं इकडं, जसे म्हणजे अजून शरडासनी माळाला खायला झालं नाही म्हणून आपलं हळूहळू चाललंय आपलं काम.
उद्या दिवस आता परवा दिवस तर देवाला जावं लागेल.
होय.
उद्या ह्या टायमाला झाला लागते. संध्याकाळी 7-8 वाजता.
आजचा दिवस तर असाच गेला. एकच काढली आहे ना तुम्ही? एकच काढली ना?
हा, दोन नाही, तिकडे दोन काढली, पलीकडली कडच.
इडे का गुडू आगाऊपणा करती.
होय.
मग
का ग गुड?
तो काय तार, अगं तारा ती.
अहो, तार आहे ना बागाला झाली, तार बसली. काय ग गुड?
पाय मोड लाग तसं अडकून हाय का, हाय का आता पडती बघ, हाय का आता पडती हाय, बघ बघ.
आमची गुड करामतीच आहे ना.
मग काय.
त्याला मस्त रा काय वर घेऊन जा माल आता.
म्हणून ना, कशाची करामध्ये एवढ्या गवतात पळते तिकडं डाळिंब आणायला तिकडल्या रानात. तिला आणणं चुकीचं आहे.
होय.
उगं डोक्याला ताप. घरी बसलेली बरी असते ती. रानात आणलं का हे थांबत नाही एका जागेला. तो का त्या बारक्या मोठ्या बागात गेली आहे डाळिंब आणायला. एवढ्या गवतात ना केवढं गवत आहे, माणूस दिसत नाही एवढं गवत.
शिरड कुठे गेली बघ? बोलो.
ये ये ये.
ही अशी माझी कळी मागणं लागायला लागली बघा.
हड हड. कुठे गेली हो? पिऊ.
बघा, तुम्हाला आता आमच्या डाळिंबीच्या आहे ना कळी दाखवते गुडू. बघा ही कळी तुडती कळी आणि तुडून दाखवते. काय गुडू, कळ्या तुडू का ग? आता ह्या झाडाला पालवी कमी असल्यामुळे ह्या कळी जादा दिसते. आता ह्या भागाला कळी पाक पावसानं पडली बघा. हे काय देखील नाही राहिलं बघा. हे का, ही झाड आहे ना, मागच्या 2-15 दिवसात बघा व्हिडिओ होतं आमचं, एक नंबर लाल भडक सगळं झाड झालं. आता बघा, आता हे आमच्या शहराला खावाट नाही, एकदा इकडं एकदा तकडं, किती पळते ते माप नाही. ही काही करून झाडं सगळी मोकळी होती, पाकळी ही झाली आणि काय तर. हा काय म्हणली?
एवढ्या कळी थांबून चालत नाही, तिकडे मागावं लागतं.
नाही हो का, 15 दिवस पाऊस पडल्यामुळं नुसता धनोरा आलाय बघा हे.
एवढा धनोर आलाय.
एवढा धनोरा आला, कट करायला चालू आहे, थोडं राहिले आता, आहे का नाही? ठीक आहे, ती माणसानं आमच्या शेजारी माणसाने केले तर मका काढायला चालू, आमची बी चालू करायची.
तिथनं मोहर पाणीच आहे, ती तशीच ठेवली आहे त्यांनी, मोहर पाणीच आहे तिथनं.
मोर पाणी आहे का?
हा,
हां बघा, एवढं ज्या वापस आलं आणि खाली त्या मकत पाणी आहे बघा अजून.
काय कसं करायचं माणसानं शेतकरी होय ग? काय तुला काय वाटतं नेमकं शेती तर करावी कशी? पाऊस काय पडला तर एकदम अचानक पाऊस पाहिजे तसा, पण ही
पाऊस नको असं नाही, असून पाऊस नसून कसं चालायचं?
हां मग
आतीच पाऊस पडला ह्या वर्षी.
हां
आतीच.
होय.
एवढी गरज नव्हती, थांबून थांबून आला असता बरं झालं असतं. पहिल्यांदा पण पेरताना त्यानं लय आपदा केली. पेरताना रानं नांगरू दिली नाही, तशीच पेरली, ती बी उगवलं नाही. परत डबल पेरलं आणि आता डबल पेरून आता ही ही बॉम्ब आहे, काढू दे नाही पाऊस.
बघा हे आमच्या गुडीची करामत तिकडं काय चालू आहे बघा. तो तो काय बी करते, काय हातात गावल ती वस्तू तिथं खेळच तयार करते.
हातच हा.
आहे का नाही?
लय अवघड आहे, विचार करायला गेलं तर लय अवघड आहे. आमची बागचाच खर्च इतका झालाय, अजून त्याचा रुपये पण हातात नाही. आणि माणसाला वाटतंय बागाचा पैसा म्हणजे किती येतोय किती येतोय, पण इथं नुकसान झालेलं कुणाला दिसून येतंय का? अजिबात दिसत नाही.
अगं पैसे झाला असतं, डाग आला जादा, पावसामुळं डाग जादा आला.
लाख रुपये सहज आमचं गेले, सहज 1 लाख सहज आमचं मातीत गेले, सहज.
सहज गेले. होय.
कुणाला मागायचं आता? सरकार तर काय देऊ शकतं का एवढं? सरकार तर देणारच नाही 1 लाख रुपये.
आता काय करू, शेळ्या आता 5 आहेत, अजून 5 करू आणि मोरगास करायचा, खपरी पिंडीची पोती आणून ही तुरगा मोठं शेळ्या जरा वाढवू.
हां. हां. कुठं बी जावा शेतकरी म्हणल्यावर हानी आपल्याला मिळतच असती, कुठं बी जावा मग एक एक बाजू तरी हीच असती त्याची शेतकऱ्याची, किती बी मग ही असू दे.
का ठीक आहे, धनोरा वाढलाय.
आता शेवटचा पर्याय आता अजून एकदा इतरल मारून बघायचं, नीट आली बाग तर ठीक आहे, नाही सरळ काढायची मग आता.
आणि ऊस लावा.
आता पर्याय नाही, ऊसच लावायचा, कारण 3-4 वेळा इतरल मारणं म्हणजे स्वतःला तोटा आहे, आहे का नाही? चला, मला लय उशीर झालाय, माळाची मसरं आणायची इथे अजून. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार.